बकऱ्या जंगलात सोडायचं. तुम्हाला हा पाळीव प्राणी जंगलात कसं सोडतो सांगा. हा?
अवघड आहे.
आणि एका
लखन. हिचं काय वय?
छत्रपती संभाजीनगरमधला लखन आहे, ज्याचं दोन वर्षाचं उत्पन्न तुम्ही पाहिलं तर ते आहे दीड कोटी. तुम्हाला आता प्रश्न पडेल की तो लोक तो लखन काय करतोय, कारण की त्या लखनला सांभाळायला चार लोक सुद्धा आहेत, त्याचे चार बॉडीगार्ड आहेत. मी सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि तो लखन म्हणजे हा लखन बैल आहे. आपण जर पाहिलं तर त्याला सांभाळायला हे चार लोक आहेत, त्याचे बॉडीगार्ड आहेत आणि त्याची कमाई जर आपण पाहिली तर दोन वर्षाची दीड कोटी कमाई आहे. तो एक बैलगाडा शर्यतीमधला बैल असून आज तो महाराष्ट्रभर गाजतोय, कारण की काही अ, महिन्यांपूर्वी अ, सांगली येथील स्पर्धेमध्ये या लखनने पहिला क्रमांक मिळवून जिंकलेली आहे, मग फॉर्च्युनर जिंकलेली आहे आणि फॉर्च्युनर जर पाहिली तर ती लखनची आहे. अ, आपल्यासोबत अ, मनोहर चव्हाण आहेत, अ, जे लखनचे मालक आहेत, त्या त्याची देखभाल ते करतात. अ, लखन दीड कोटी त्याची कमाई आहे. अ, कसं लखनला कधी तुम्ही अ, लखनला आणले आणि लखनचा कसा तो दिनचर्या आहे पाहिलं तर?
लखन आम्ही अडीच वर्षापूर्वी जालना जिल्ह्यातले एक गजानन काळे म्हणून त्यांच्याकडून तो साडेबारा लाख रुपयाची त्याची खरेदी केली होती आम्ही.
हं.
आणि तेव्हापासून तो आमच्याकडे आहे.
हं.
अं, साडेबारा वर्षापासून, बारा वर्षापासून. आणि त्याची दिनचर्या जर त्याची जर म्हणले तर हे जे दोन चार मुलं आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्याच अं, याच्यात असतात आणि त्याला खाणं पिणं, योग्य आहार देणं हे सगळं काम ते करतात.
बर. हं. हं.
आणि त्याच्या याच्यानुसार आम्ही त्याला सगळ्या गोष्टींना अं, काळजी घेत असतो.
हं.
अं, त्याला शारीरिक कुठला आजार होऊ नये, त्याला खाण्यापिणे एक योग्य प्रमाणात दिले जातं.
बर.
तो शर्यतीत त्याचा पळ होऊ नये म्हणून त्याला अधूनमधून आम्ही प्रॅक्टिस देतो.
हं.
आता आजच एक घंटा दीड घंट्यापूर्वी आम्ही त्याला एक चाळीस किलोमीटर जाऊन तिकडून प्रॅक्टिस देऊन आणलं त्याला. परवा दिवशी त्याला एक श पाण्यामध्ये पोहणी टाकून आणलं त्याला. हे त्याला आम्ही सतत हे देत जातो की त्यांना एवढं प्रमाणामध्ये त्यांना एवढा अं, म्हणजे आहार आहे, त्या आहारामुळे त्याची एक्स्ट्रा चरबी, एक्स्ट्रा ताकद पण त्याच्यात होऊ नये म्हणून जसं एखाद्या मोठ्या पैलवानाची काळजी घेतली जाते तशी आम्ही त्याची काळजी घेत असतो.
हं. बरं, लखनचं नाव सध्या महाराष्ट्रभर गाजतंय, त्याने आता स्पर्धा जिंकली, कशी झाली ती स्पर्धा आणि काय त्याचं पारितोषिक होतं?
अ, माननीय अ, सांगलीचे डबल हिंदकेसरी अ, पैलवान चंद्रा दादा अ, यांनी एक मोठी शर्यत अ, हे केली होती.
हं.
आतापर्यंतची सगळ्यात मोठी जास्त पब्लिक तिथं आली होती.
हं.
आणि सगळ्यात मोठी म्हणजे ही जी पाठीमागं फॉर्च्युनर गाडी, ही फॉर्च्युनर गाडी तिथं बक्षीस ठेवण्यात आलं होतं.
हं.
आणि तिथं आम्ही एक हिंगोलीचा एक सोबत सर्जे नावाचा बैल घेऊन आणि ती शर्यत आम्ही अ, लखनना जिंकली.
हं. हं.
डे नाईट झालेली पहिली स्पर्धा स्पर्धा होती इतिहासातली. साडे अकरा वाजता तिचं फायनल झालं आणि तिथं लखनना एक नंबर केला.
हं. बरं, त्या फॉर्च्युनरवर आणि या गाडीवर सुद्धा अकरा सत्त्याण्णव हा नंबर दिसतोय. अ, नेमकं याचं ग- गुढीत काय आहे या नंबरचं?
काय झालं, सगळ्या सुरुवातीला लखन घेतल्याच्या नंतर प्रत्येक बैलाचा एक कोडवर्ड, एक नंबर असतो कुठला तरी लकी नंबर, आणि आम्ही तो अकरा सत्त्याण्णव या नंबरवरती तो बैल पळवणं चालू केलं त्या नावावरती.
हां. हं. हं. बर. हां.
आणि त्याच्यानंतर आम्हाला त्याचं विशेष असं की आम्हाला त्या नंबरला म्हणायला हरकत नाही, अं, बैलानं आत्तापर्यंत म्हणजे दीडशेच्या पेक्षा जास्त शर्यतीमध्ये एक नंबर केला.
बर. हं. बरं बरं.
दीडशे ते त्याने एक नंबर केला, दोन तीन नंबर पण केले त्याने.
हं. बरं.
पण इतके मोठे याचे झाल्याच्या नंतर मग आम्ही तो त्याचा एक लकी नंबर म्हणून आतापर्यंत टू व्हीलर आणि फोर व्हीलर एकूण अकरा गाड्याचे आमचे नंबर आता अकरा सत्त्याण्णव नंबर आहे याच नंबरचे.
बरं बरं.
आता ह्या गाडीचाही आम्ही अकरा सत्त्याण्णवच नंबर घेतलेला आहे.
हं.
आणि अं, अजून दोन तीन फोर व्हीलर, टू व्हीलर बघायचे.
बरं, लखनचा प्रवास कसा होतो, कशाने प्रवास करतो आणि अ, किती आतापर्यंत प्रवास झालाय त्याचा?
हा तर मी म्हणतो महाराष्ट्रातला आतापर्यंत त्याच्यातला सगळ्यात जास्त प्रवास केलेला बैल असायला पाहिजे हो.
बर. हं.
ही आता ते त्याचीच गाडी आहे आणि फक्त त्याच्या त्याला घेऊन जाण्यासाठीच वापरली जाते, दुसऱ्या कुठल्या इतर कामाला आम्ही ती वापरत नाही.
हं. हां.
आत्तापर्यंत त्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस जिल्ह्यात जाऊन वेगवेगळ्या तालुक्यात अठ्ठावीस जिल्ह्यातल्या जाऊन आम्ही शर्यती खेळलो आणि एकेका शर्यतीला आम्ही दोन दोन तीन तीन म्हणजे वर्षी त्याला प्रत्येक वर्षी त्या शर्यतीला गेलो.
हं.
अ, एक लाखापेक्षा जास्त त्याचं आतापर्यंत हे गाडीचे रनिंग झालेली आहेत.
हं.
महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त फिरलेला बैल आहे.
बरं बरं. अ, काय आतापर्यंत किती स्पर्धा जिंकलाय तो, काय काय पारितोषिक जिंकलेलं आहे?
पारितोषिकचा विचार केला, माझ्याकडे जवळ जवळपास दीडशे त्याच्या ट्रॉफ्या जिंकलेल्या, म्हणजे गदा आहेत, ढाली आहेत, ट्रॉफ्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, अ, सन्मानचिन्ह आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि काही ठिकाणी वस्तू स्वरूपात सुद्धा काही बक्षिसं दिले जाते.
हं. बरं बरं.
अ, त्याच्यातलं मोठं उदाहरण म्हणजे फॉर्च्युनर गाडी पण त्याच्यातलेच ते बक्षीस आहे.
बरोबर.
असे दीडशे ते पावणे दोनशे आमच्या पा आतापर्यंत त्याच्या ट्रॉफ्या आहेत.
एखाद्या पैलवानाला लाजवेल अशी त्याची शरीरयष्टी आपल्याला पाहायला मिळते. ही फॉर्च्युनरपेक्षाही त्याची हाईट आपल्याला मोठी पाहायला मिळते आणि एवढंच नव्हे तर त्याचं जे ठेवण आहे ती सुद्धा एखाद्या राजासारखी म्हणावी लागेल. तो भरभक्कम दिसतोय. अ, काय खुराक असतो याचा, कारण की आम्हाला पाहता क्षणी तो असा पहिलवान वाटतोय.
त्याला सगळ्याच दिवसाची सुरुवात त्याची सकाळी साडेसात ते सात वाजता त्याला आम्ही सकाळी पाच लिटर दूध देतो एक टाईम.
ब बर.
असं दोन्ही टाईम त्याला पाच पाच लिटर दूध दिलं जातं.
हां.
त्यानंतर गाईचं त्याला तूप दिलं जातं. संध्याकाळी त्याला अ, <clears throat> एक ड्रायफ्रूटचा सगळं मिक्स केलेलं असं एक दीड किलोचा आम्ही एक रतीब म्हणून त्याला एक देतो अ, संध्याकाळी.
बर. हं.
आणि दिवसभर त्याला कोरडा आणि ओला चारा असं दोघांचं बी योग्य हे करून त्याला मी त्याच्या शारीरिक योग्यतेनुसार तेवढा तो आहार देतो.
बर. म्हणजे मानसिक खर्च किती असतो त्याचा विचार जर केला तर?
साडेतीन ते चार हजार रुपये त्याचा पर डे खाण्याचा खर्च.
बर.
हो, म्हणजे आम्ही अ, जवळपास दीड एक सव्वा ते दीड करोड रुपयाचे बक्षीस कमवलं, त्यातलं आम्ही तेवढं खर्चही त्याच्यावर केला आतापर्यंत.
हं. बरं बरं. बरं, काही अ, महिन्यां वर्षांपूर्वी या बैलगाडी शर्यतीवर बंदी आणली होती, पुन्हा तो आता हटवण्यात आली. या बैलगाडी शर्यतीतून नेमकं मिळतं काय, साध्य काय होतं आणि या अ, बंदी आणणं वगैरे या गोष्टी कितपत तुम्हाला मनाला लागणार आहेत?
काय काही नाटकी प्राणीमित्र लोक आहेत, या लोकांनी का बरं त्या शर्यतीवर बंदी आणली जाते असं म्हणतात.
हां.
तर त्यांना तर खरं त्या यांनी त्यांनी आमच्या गोठ्यात एक वेळेस यायला पाहिजे. मग आमच्याकडे या बैला व्यतिरिक्त जवळपास चाळीस गायी आहेत आमच्याकडं.
हं.
<clears throat> बरेचसे आमच्याकडं अजून म्हणजे म्हशी आहेत, सगळे आहे, बकरे आहे आमच्याकडं.
बरं. हं.
तर ह्या जनावरांना कसं सांभाळलं जातं हे त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि आता मी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी जसं सांगितलं की एखादी गाय आहे ती दोन्ही टायमाला एक एक लिटर दूध देते, मग ती गाय तीस रुपयाचं दूध देते आणि ती एका गाईला दोनशे ते तीनशे रुपयाचा रोजचा खर्च खायचा.
हं.
मग ती गाय कशी सांभाळायची, का बरं सांभाळायची ती गाय? मग सगळे जर सरकार सहित म्हणजे आपलं केंद्राचं सरकार पण म्हणतं की <clears throat> गोपालन केलं पाहिजे, गाय टिकली पाहिजे. ही गाय टिकल कशी जर तिच्यापासून फायदाच नाही आहे तुम्हाला तर.
बरोबर.
आणि झालं बैलाची जी काही आधी जी उपयुक्तता होती, शेतीसाठी बैल लागत होते, आता सगळं ट्रॅक्टर सगळं आधुनिक यंत्र निघाले, बैलाची गरज नाही राहिली.
हं. बरं. बरं.
बैल टिकला नाही तर गाय पण टिकणार नाही ना, बरोबर आहे नाही?
बरं.
मग ही गाय जर टिकायची तुम्हाला असेल तर हे शर्यतीसाठी बैल पळवून दिले पाहिजे, ह्या शर्यती टिकल्या पाहिजे सगळ्यात आधी.
हं. हं. हं.
म्हणून माझं प्रशासनाला पण असं एक विनंती आहे की ह्या शर्यतीला चालना दिल्या पाहिजे.
हं.
जसं वेगवेगळे खेळ शासनाकडून भरवले जाते तसं बैलाची एखादी लीग किंवा एखादी शर्यत शासनाने एक तालुकावाईज भरावं मी तर म्हणतो.
बरं.
त्यावेळेस बैल टिकन आणि गाय टिकन. नसता बैल का बरं सांभाळायचा, आता हा प्रश्नच उपस्थित आहे की बैल जर शेतीला लागत नाही तर तो बैल का सांभाळायचा, आणि जर बैल तुम्हाला सांभाळायचं नसेल तर गाय कशी टिकल, बरोबर ना?
हं. बरं.
गाय तुम्ही नुसतं सांभाळा म्हणून कोणी गाय सांभाळणार नाही आहे. त्या गायीतून तुम्हाला कुठेतरी प्रॉफिट दिसलं पाहिजे. आज या गाईचे झालेले खोंड हे बैल यांची एक लाखापासून तर एक एक कोटी रुपयापर्यंत विक्री होती, बरोबर आहे.
हं.
तर हे होण्यासाठी जर ह्या गोष्टी टिकल्या, हे शर्यती टिकल्या, बैलांना एक परत एक मी म्हणतो सोन्याचे दिवस त्या गाईला परत उपलब्ध करून द्यायचे असेल तर गव्हर्नमेंटनं शर्यती भरल्या पाहिजे, या शर्यतीला चालना दिल्या पाहिजे आणि माननीय कोर्टाने पण या शर्यती कंटिन्यू केल्या पाहिजे.
बरं, या स्पर्धा होतात, या सगळ्या गोष्टी होतात. मात्र अ, स्पर्धेला कोणता बैल उतरवायचा किंवा काय करायचं हे कसं ठरवलं जातं? त्याचं प्रशिक्षण कसं असतं नेमकं? आणि
आता मी तुम्हाला आता जसं बोललो की आम्ही आत्ता थोड्या वेळापूर्वी बैलाला प्रॅक्टिस द्यायला गेलो होतो.
बरं.
तर आम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिस देतो, वेगवेगळ्या बैलात पळव पळवतो, शर्यतीतले जे काही मातब्बर बैल असेल त्याच्यात तो बैल पळवले जातात आणि तिथं आपल्याला त्या बैलाची काय कुव कुमक आहे, काय कुवत येते पळण्याची, ती आम्हाला ती दिसून येते आणि त्यांच्या कुवतीनुसार मग ते वेगवेगळ्या शर्यतीमध्ये आम्ही ते बैल शर्यतीत उतरले जाते.
बरं. हां. हं, हं.
आणि जर त्या याच्यामध्ये एखादा नवीन बोल बैल चांगली स्पीड लावत असेल तर मी तुम्हाला म्हणतो की त्यांच्या किमती आज एक लाखापासून तर एक कोटी रुपयापर्यंत त्या बैलाची किंमत ठरवली जाते. आणि असंच मान्य चंद्रदादांना जे मैदान भरलं होतं नऊ नोव्हेंबरला, त्या मैदानात पळवण्यासाठी आदत आणि दुसरे आम्ही म्हणतो त्यांना, म्हणजे लहान वयाचे बैल, हे जवळपास तीन ते चार कोटी रुपयाचे बैल आपला नाशिक, मराठवाडा, विदर्भ या लोकांनी विकले आणि पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे सारख्या धनदांडगे लोकांनी ते बैल विकत नेले.
बरोबर.
तर हा झालेला आहे शेतकऱ्यांचा फायदा त्याच्यातून.
बरं, बरं. अ, आता या स्पर्धा झाल्या, सगळं स्पर्धक येतात, यानंतर काहीतरी भीती असते का? कारण की तुम्ही एवढ्या क्लाउडमध्ये जाता, तिथं बैल ठेवणं वगैरे, बाहेर जाणं, नेणं सातत्याने.
बैल बैल पळाला त्याला क्रेज जर मिळाली तर त्याच्यात आम्हाला एक भीती तर निर्माण होतेच.
कशी काळजी घेतली जाते बैलाची? हां.
आमचे चार पाच लोक आहेत, जिथं बैल जातो तिथं त्या गोठ्यावरचे जे काही करंजीपूल म्हणून आहे तिथले पण चार पाच लोक आम्हाला सहकार्य करतात, बैलाच्या सोबत असतात.
हां. हं. बरोबर.
आठ दहा लोकांची एक टोळी बैलासोबत असती. बैलाला <clears throat> सगळे साम हे करतात. सहजासहजी कोणाला बैलाला हात लावून दिले जात पण नाही, म्हणून ते बैलाची ती पण काळजी घेतली जाते. आणि गोठ्यावर तर माझ्याकडे दोन मुलं असे आहे की ते रात्रंदिवस बैलाजवळ आहे, झोपायला सुद्धा बैलाला लागूनच खाट टाकून ते झोपतात तिथं.
बरं, बरं.
इतकं आम्ही बैलाची काळजी घेतो. इथंही गोठा असू द्या की <clears throat> Satara जिल्ह्यामध्ये करंजेपूल म्हणून गाव आहे, तिथं आमचे विकास काका म्हणून आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांच्याही गोठ्यावरती सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. आम्हाला चोवीस घंटे बैल मोबाईलवरती पाहायला भेटतात इथं नसलो तरी.
बरं, बरं. ओके.
हां.
बरं, कोणतंही काम म्हटलं की त्याच्यात प्रॉफिट वगैरे या गोष्टी येतात. आता याच्यामध्ये प्रॉफिट काय असतो तुमचा?
काय आहे, जर बैल चांगले पळाले तर खूप मोठी प्रॉपर्टी. मी सुरुवातीला तुम्ही जसं सांगितलं याचं सव्वा ते दीड कोटी रुपयाचं आतापर्यंत त्याचं इन्कम झालेलं आहे.
बरं. हं. बरं.
बक्षिसाची टोटल आहे ती.
हं.
त्यांनी सोळा टू व्हीलर गाड्या जिंकल्या, त्यांनी ही गाडी जिंकली, ही पण ही गाडी त्यांना जिंकलेल्या पैशातून मी एका महिन्याच्या याच्यातून ती गाडी विकत घेतलेली, एका महिन्यात ज्यांनी बक्षीस जिंकले होते त्याच्यातून.
हं. हं. बरं, बरं.
तर हे बैलाला मी तर म्हणतो की हे हा जो बैल आहे, कुठलाही बैल असू द्या, त्याला जर तुम्ही वेगळी योग्य काळजी घेतली, खिलाई पिलाई दिली, खर्च केला त्याच्यावर, तो तुम्हाला सव्याज परत करतो.
हं.
बैल बैल हा शर्यतीतला बैल तोट्यात नाही आहे.
बरोबर. माझा आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न असेल. आता तुम्ही ज्या तुम्ही एक स्पर्धक आहात, तुम्ही तुमचा बैल पळवताय, तर एक आव्हान काय करणार आहात समाजासाठी? कारण की काही गैरसमज निर्माण झालेले आहेत काही लोकांमध्ये किंवा काही लोकांना थोडं वेगळं वाटतं या गोष्टी.
काही लोकांना जे गैरसमज झाले की काही लोकांचं म्हणणं असं आहे की ज्यांनी शर्यत जवळून पाहिली नाही त्यांचंच म्हणणं असं आहे की ब शर्यतीतल्या बैलावर अत्याचार केला जातो, त्यांना मारलं जातं, त्यांना हे वेगवेगळ्या प्रकारे त्यांना इजा केली जाते.
हं. हं. बरं.
असं कुठलंही नाही आहे. तो वेळ गेली आता. सुरुवातीला ते होतं आणि शेवटी आता ह्या बैलाला सांभाळायचे दोन तीन माणसं लागतात. बैल खिलार बैल आक्रमक आणि खूप गरम तापट बैल असतो, त्यांना तो तुम्हाला दोन दोन चरट लावून धरावं लागणार. पण आता बैलाला कुठल्याही त्याच्यावर मारहाण केल्या जात नाही, म्हणून हा बैल शर्यतीला पळूनच दिला पाहिजे आणि ती शर्यत टिकली पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सकाळी त्याला पाच लिटरच्या वरती गाईचं दूध, कोंबडीचे अंडे आणि नंतर त्याला एक विशेष खुराक सुद्धा दिला जातो. आपण जर पाहिलं तर हे सगळं या लखन बैलासाठी केलं जातं आणि त्या लखन बैलाने त्याच्या मालकाला खूप काही दिलेलं आहे. मात्र त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही स्वतःच्या बाळापेक्षाही जास्त काळजी आमच्या बैलाची कर घेतो, त्याची त्याच्यात आमचा जीव आहे. त्यामुळे काही लोकांचं जे म्हणणं असतं की या स्पर्धांमध्ये प्राण्यांना हानी पोहोचवल्या जाते, तशी कोणतीही गोष्ट आमच्याकडे होत नाही. त्यामुळे या स्पर्धांकडे एक पॉझिटिव्ह म्हणून लोकांनी पाहावं आणि जसे प्रसिद्धी मिळत आहे तशीच प्रसिद्धी मिळत राहो असंही त्यांचं म्हणणं आहे. विराम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.
तांब्या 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 बस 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 गर्दी बाकीचे पुढे जाऊ नका जास्त. हा, आणि सगळे हो, तुम्ही जरा पुढे मागे सरका. लाईव्ह या नंदीची ते सेवा करतात. दिवसभर जवारीचा सुका कारवा, हिरवा चारा खायला दिला जातो. रनिंग वगैरे हे रोजचे त्याचे व्यायाम आहे. अशा प्रकारे रोज लखनला खुराक दिला जातो.